जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. भावांनो, मी आझाद मैदानच्या शेजारी असंच फिरत फिरत जात असताना सगळ्या आपल्या मराठवाड्यातल्या बांधवांना भेटी गाठी घेऊन विचारपूस केली की कशी तयारी, काय तयारी. ते माझ्या गावाजवळचे तिथले, लांबचे नाही तर उमरी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. त्यांना विचारपूस केली, बाबा इथं गैरसोय होती का, तुम्ही आता किती दिवस थांबणार, सोबत काय काय आणलंय, ते मी त्यांना विचारलं. पण आता तुम्हीच तोंड त्यांच्या तोंडून नाही का ते कशा तयारी नाही आले तर पुढची किती दिवसाची तयारी, काय तयारी. म्हणून तुम्ही किती दिवसाचं राशन आणलेलं आहे?
आम्ही कमीत कमी एक महिन्याचं राशन आणलं. ह्या मगरुरी सरकारनं काल सगळं बंद केलं, किराणा दुकान असते, जेवण खावण असते सगळं, पण एक महिन्याचं राशन आम्ही आणलंय. हे काही बंद करू दे, आम्ही एक महिनाभर जोपर्यंत पाटील वळीत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटत नाही. आणि जवळपास चार पाच गावाच्या पुढे अं, भरपूर सगळंच आणलेले सोबत, गायछाप हे ते सगळंच आहे, सगळं आणलेलं.
सगळं आणलेलं आहे. आणि एव- एवढ्या पुढचे जर नाही आणले तर इथं लाईटची जरी सुविधा नसली तरी यांनी काय केलं माहिती का, ते सोलार ऊर्जा नाही का, ते चार्जिंगची त्याचे सगळं एका टायमिंगला दहा मोबाईल लागतील अशी एवढी यांनी सोय, म्हणजे एवढी सोय करून आलेली. तर मला वाटतं ते महिना काय चार महिने जरी त्यांचं असं म्हणणं आहे, एक महिनाच नाही तरी चार महिने जरी थांबावं लागलं तर आम्ही थांबणार. कारण घ- घरातून एक एक व्यक्ती आले, बाकीचे कामधाम काय असतील यांच्या घरात माणसं तिकडे कामाला, आणि घरचे पण सांगते. तर आताच फोन आला होता, मी ऐकलं की म्हणले तुम्ही गावाकडली काही काळजी करू नका, काही लागत असतील तर सांगा, गावाकडून गाड्या यायला त्या गाड्यामध्ये पाठवू, गावाकडलं कामाचं शेतीचं काही ताण घेऊ नका, आम्ही सगळं बघतो, पण तुम्ही येताना आरक्षण घेऊनच या, भले एक महिना काय चार महिने जरी लागले तर ते इथंच थांबणार, जाताना आरक्षण घेऊनच जाणार इथं. बघा आणखी बाकीचे बांधव यां- यांना.
एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा. तुम्ही कुठून आलाय?
उमऱ्यावर, उमरा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
काय काय साहित्य आणलं तुम्ही, किती दिवसात तयार नाही आलाय?
आम्ही आम्ही समजा तीन ते चार महिन्याचं खाद्य आणलेलं आहे सर्व.
काय काय आणलं ते?
आम्ही आणलेले गॅस सिलेंडर, शेगडी,
किराणा सगळा,
किराणा किराणा आणला सगळा.
जेवढं जेवढं आम्हाला इथं लागन एक दोन महिन्या करता तेवढं सगळा किराणा आम्ही इथं भरून टाकलेला आहे. सध्या वाटलं तर टेम्पो मध्ये शूटिंग करून बघा, टोटल किराणा आमच्या हे टेम्पो आहे आमच्यावाला. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्हीच काय हे सगळे टेम्पो एक पण हलणार नाहीत.
मी त्यांचं मगाशी बोलताना साहित्य काय काय आणलं तुम्हाला जे लागणार आहे, एक अं, दहा गव्हाचे पुढे आणि गायच्या बघा उग नव माय ते म्हणे एक जगात जर्मनी भारतात परभणी.
भारतात परभणी.
दहा गव्हाचे पुढे आणि गायछापचा बॉक्स, ह्याला म्हणतात खरी तयारी. आणि काय सांगायची लाज वाटत नाही. आम्ही सगळे शेतकरी, तंबाखू हे ते खायची सवय त्यांना, त्याच्यामुळे काही नाही.
शेतकरी तर
आणि बघा, सरकारला विनंती आहे, अरे एवढ्या तयारीने मराठी आलेत, तुम्ही दोन दिवस थोडे आमचे हाल केले, तुम्हाला वाटलं म- मराठी निघून जातात, पण मराठीला पुढचे आहेत, त्यांनी चार चार महिन्याची सोय करून एवढी सोय आणलेली त्यांनी सोबत, एवढं साहित्य आणलेलं आहे. हलक्यात घेऊ नका. एक महिन्याच नाही, चार चार महिने थांबण्याची तयारी. तुम्ही तुमचे काय परेशान नाही, पण इथल्या बाकीच्या लोकांची परेशानी करू नका. लवकरात लवकर मराठ्यांच्या मागण्या मान्य करा. मागण्या म्हणजे काय, आम्ही काय दुसरं काय मागत नाही. आमचे पहिले आजोबा पंजोबा कुणबी होते, आम्हाला तेच मागतो. आम्ही काय दुसरं काय मागतोय का? आम्ही कुणबीत आज आमचे आजोबा पंजोबा, बरं आमचे काय पहिले सोयरे धारे कुदर विदर्भातले, तर ते आमचे सोयरेत ना, ते कुणबी ना आम्ही नाही, असं काय शक्य का? त्याच्यामुळे आमच्या मागण्या काय येतात, काय दुसऱ्या नाहीत, वेगळ्या आहेत. आम्ही जे हक्काचं आहे तेच मागतोय, ते आमच्या लवकरात लवकर मान्य करा. आणि लोकांची तुम्ही थोडी मुंबईतलं आमची तर परेशानी काही नाही. आमचे लोक असे मस्त चवाळे बिवाळे टाकून बंबाट बसतात, खाऊन पिऊन तीन टाइम खाऊन आराम चालू आहे.
नाही, पद्धतशीर एकदम आराम चालू आहे.
हे महिनाच काय, चार महिने इथं बसायला तयार आहेत, पण तुम्ही बाकीच्या लोकांची परेशानी करू नका. लवकरात लवकर मराठ्यांच्या मागणी मान्य करा. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
एक मराठा लाख मराठा.
लाख मराठा.